एवढ्या उन्हातानामध्ये खऱ्या अर्थानं समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण सर्वजण गावागावातनं, गल्ली गल्लीतनं या ठिकाणी उपस्थित राहिला. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं की हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली सगळ्यांचा धांगडधिंगा चालू आहे आणि हा धांगडधिंगा खऱ्या अर्थानं असंविधानिक आहे. म्हणजे ज्याचा आधार हैदराबाद गॅजेटचा घेतला जातो, खरं तर बंजारांचा त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटमध्ये आदिवासी हा उल्लेख कुठेही नाही. हैदराबाद गॅजेट 3 वेळा प्रकाशित झालं, 1804, 1886 आणि 1909 या तीनही मध्ये शेती करणाऱ्या जाती, शेतकऱ्याशी साधर्म्य असणाऱ्या जाती, प्रवास करणाऱ्या जाती असा त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी आहे. नोमॅडिक ट्राईब म्हणून 1909च्या याच्यामध्ये भटक्या जमाती म्हणून त्यांचा उल्लेख आहे. जमाती हा शब्द सोडला तर आदिवासी या शब्दाचा त्यांचा आणि आपला काहीही काडीचाही संबंध नाही. आणि हे सगळं आम्ही कागदांच्या आधारे तुम्हाला सांगतो. आता याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे, मगाशी आमचे नानासाहेब पिटकरांनी सांगितलं की शासनाकडे बंजारांचा प्रस्ताव गेला होता. 1979-80च्या दरम्यान शासनाकडे बंजारा, धनगर आणि कैकाडींचा प्रस्ताव गेला होता. पण हा प्रस्ताव शासनाने दिलेल्या सगळ्या चौकटीमध्ये बसणारा नाही. त्याचा परिपूर्ण अभ्यास करून जर आपण प्रस्ताव पाठवणार असाल, त्याला 1 महिन्याची मुदत दिली होती, तो अभ्यास करून जर आपण तो प्रस्ताव पाठवणार असाल तर तो शासनामार्फत स्वीकारला जाईल असं केंद्राने सांगून तो प्रस्ताव राज्य शासनाकडे परत दिला होता आणि राज्य शासनाने त्याच्यावर मात्र परत प्रस्ताव पाठवला नाही. कारण आपण ज्या काही चौकटी म्हणतो, घटनेने दिलेल्या चौकटीमध्ये बंजारा समाज कुठल्याही पद्धतीने बसत नाही आणि त्याचा अभ्यास आपल्या आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेने केलेला आहे आणि त्यांनी तसा अहवाल या ठिकाणी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला दिलेला आहे की या भटक्या जमातीमध्ये मोडतात, या कधीही आदिवासींचे कुठलेही निकष पार पाडत नाही आणि म्हणून बंजारा हा संविधानिक दृष्टिकोनातून कसल्याही प्रकारे आदिवासींमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही. आता चोरांची दुनिया अशी आहे की एक चोर चालला की त्याच्या पाठीमागे चोऱ्या करायला झुंड निघालेली आहे आणि त्या पद्धतीने आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसण्यासाठी ही झुंड निघालेली आहे. त्या झुंडशाहीच्या माध्यमातून जर कोणी त्या गोरगरीब आदिवासींचा आरक्षण या ठिकाणी जर कोणी लुटणार असेल तर आम्ही तन मन धनाचा वापर करू या ठिकाणी रस्त्यावर उतरून या सगळ्या गोष्टींना विरोध केल्याशिवाय थांबणार नाही. धनगरांचा प्रश्न आम्ही या ठिकाणी संपवलेला. धनगरांची रस्त्यावरची लढाई तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपण लढवला, तेवढ्याच ताकदीने लढलेला. धनगरांची न्यायालयातली लढाई आपण त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने जिंकलेली आहे. सर्वोच्च न्यायालयातली सुद्धा त्याची याचिका या ठिकाणी फेटाळलेली आहे आणि म्हणून धनगर खऱ्या अर्थाने या संविधानिक पद्धतीने आदिवासींमध्ये आरक्षण मागू शकत नाही. त्याच पद्धतीने भविष्यामध्ये गरज पडेल तेव्हा बंजाराची लढाई सुद्धा न्यायालयामध्ये तुमच्या सर्वांच्या साक्षीने तेवढ्याच ताकदीने आम्ही लढू हेच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.